shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल, तर 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात. त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केली असे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजाही करू शकता. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजाही केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने भक्तांना सुख व सौभाग्य प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्ध योगाचाही योगायोग होत आहे. 31 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 35 मिनिटांपासून ते 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्ध योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं. आणि या दिवशी शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, पण 100 पिढ्या धन दौलतची कमतरताही पडणार नाही. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला अजिबात विसरू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांची तोरणं लावावी, रांगोळी काढावी. त्यानंतर घराच्या काही भागात गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी, देवी मातेची पूजा करावी. तसेच गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. तसेच या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. अन्नपूर्णा देवीची उपासना केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी येते. घरावर येणाऱ्या संकटापासून सगळ्यांचा बचाव होतो, तसेच संकटांना सामोरं जाण्याची शक्ती मिळते. कारण अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचंच रूप आहे. हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा देवीला विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जातं, जर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी देवी अन्नपूर्णाची पूजा केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. अन्नपूर्णा मातेला धन, धान्य आणि सौभाग्याची देवी मानली जाते आणि म्हणूनच आवर्जून आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची सुद्धा सेवाही करायची. तर आपल्याला काय करायचं, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आणि तिच्यावर जलाभिषेक हा करायचा की अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः, ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता आपल्याला एक तामण घ्यायचं आणि तामणावर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं. आणि जी वस्तू अन्नपूर्णा देवीला आपल्याला अर्पण करायची ते म्हणजे धने. जे मसाल्यामध्ये आपण धने वापरतो ते आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहे. धन्यांना माता लक्ष्मीचं रूपसुद्धा म्हटलं जातं. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, पण जे धने आपण अन्नपूर्णा मातेवर अर्पण करणार आहेत ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. तर आपल्याला धन्यांचं अर्चन जे आहे ते अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर करायचं. पण हे अर्चन करताना सुद्धा एक विशिष्ट पद्धत असते. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे धन्याचं अर्चन सुद्धा करायचं. आपल्याला आपल्या उजव्या हाताचा अंगठा, त्याचबरोबर मधलं बोट आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात, या तीन बोटाने अर्थात मृगी मुद्रेने जे आपल्याला हे धन्याचं अर्चन जे आहे ते करायचे. आता हे धन्याचं अर्चन तुम्ही अन्नपूर्णा मातेच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही डोक्यावर सुद्धा धन्यांचं अर्चन हे करू शकतात. जेव्हा तुम्ही प्रत्येक वेळेस अन्नपूर्णा देवीवर धने अर्पण करणार तेव्हा प्रत्येक वेळेस तुम्हाला ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. आता हे धन्याचं अर्चन तुम्हाला कितीपर्यंत करायचं, तर जिथपर्यंत धने अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप करत करत धने हे अर्पण करायचे आहेत. आता ही संपूर्ण सेवा आपण देवघरामध्ये बसून करून घ्यायची आहे. सेवा करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ही अन्नपूर्णा मातेला ज्या तामणामध्ये आपण ठेवलं आहे तामणा सकट आपल्याला उचलायचं आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन जायचं आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. स्वयंपाकघरातल्या ईशान्य कोपऱ्याला आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तामणासकट ठेवायचं आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये आपल्या घरामध्ये जेवढं पण धान्य असेल म्हणजे थोडेसे तांदूळ, थोडेसे गहू, थोडेसं ज्वारी, बाजरा, जे पण तुमच्याकडे धान्य असेल ते सर्व धान्य जे आपल्याला त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि ही प्लेट उचलून आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या समोर ठेवायचं आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तसेच ह्या प्लेटला संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं आहे. गुढीपाडवा आहे रविवारी, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ह्या धन्यामधनं बाहेर काढायचं, पुन्हा तिच्या स्थानावर ठेवून द्यायचं. म्हणजे पुन्हा एक वाटी घ्यायची, त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवून माताला पुन्हा आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता हे जे धने आहेत त्यावर आपण जी सेवा केली आहे म्हणजे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे धन्याचं अर्चन केलेलं आहे, त्यामुळे जे आहे हे जे धने आहेत ते अभिमंत्रित होतात. तर आपल्याला काय करायचं, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये हे धने थोडेसे ठेवायचे, त्याची एक पोटली तयार करायची आणि ही जी अभिमंत्रित पोटली आहे ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. असं केल्यामुळे आपल्या घराकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते, आलेला पैसा टिकून राहतो. तसेच जे उरलेले धने आहेत ते आपल्याला आपल्या घरामध्ये एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकायचे. तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाच्या कुंडीमध्ये तुम्हाला हे धने जे आहेत ते टाकायचे आहेत. असं म्हटलं जातं जे धने आपण कुंडीमध्ये टाकतो आणि त्यापासून खूप छान अगर कोथिंबीर उगवली तर समजून जा तुमच्या घरावर माता लक्ष्मी ही प्रसन्न आहे आणि तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य ते दूर व्हायला लागले. तसेच अन्नपूर्णा मातेच्या समोर जे आपण धान्य ठेवलेलं ते एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला टाकायचं, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची कृपाही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.